नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात R B Marathi corner YouTube channel. अनेक अफवा पसरवल्या जात आहेत की माझी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. मात्र खुद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर मोठं वक्तव्य केलं आहे. चला जाणून घेऊया सत्य काय आहे. सर्वप्रथम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्पष्ट वक्तव्य जाणून घेऊया. या योजनेबाबत कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे की माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. राज्य सरकारने गेल्या अडीच वर्षात महिलांसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी अनेक उपयुक्त योजना राबवल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत जनतेने विश्वास दाखवला आहे, त्यामुळे या योजनेला आणखी बळ दिलं जाईल. काही विरोधक आणि अफवा पसरवणारे चुकीची माहिती देत आहेत, पण सत्य हेच आहे की महिलांना आर्थिक मदतीसाठी सरकार कटिबद्ध आहे. या योजनेसाठी आर्थिक तरतूद कायम राहील आणि लाभार्थ्यांना वेळेवर अनुदान मिळेल. महिला सक्षमीकरण हे सरकारचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे, त्यामुळे ही योजना आणखी मजबूत केली जाणार आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण ही काळाची गरज आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी जाहीर केलं आहे की आदिवासी आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी हिवाळीसारख्या मॉडेल शाळा उभारल्या जातील. महिलांसाठी केवळ आर्थिक मदतच नव्हे तर उच्च शिक्षण, आरोग्य आणि स्वयंरोजगार संधी उपलब्ध करून देणं हाच सरकारचा उद्देश आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचा पुढील विकास आराखडा काय आहे. महिलांसाठी नवीन संधी येणार. महिला उद्योजकांसाठी विशेष अनुदान योजना, बचत गटांना प्रोत्साहन, कौशल्य विकास विक उपक्रम, महिला लाभार्थ्यांसाठी सरकारकडून मोठं ग्वाही. उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही, त्यामुळे लाभार्थी महिलांनी चिंता करू नये आणि अफवांना बळी पडू नये. तुम्हाला या योजनेबाबत आणखी अपडेट हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा, कारण अफवा पसरवणाऱ्यांना थांबवणं गरजेचं आहे. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या सरकारी योजनांचे अपडेट मिळत राहतील. तुमचं मत काय? या योजनेबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण लवकरच भेटू नवीन अपडेटसह.